नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. 6 तास भिजवलेली उडदाची डाळ आणि तांदूळ आहेत. आता हे आपण याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेऊ. बघा, अशा प्रकारे मी बारीक पेस्ट बनवून घेतली आहे. आता हे डोस्याचं पीठ आपल्याला 12 ते 14 तास असंच ठेवून द्यायचं आहे. नंतर आपण याचे डोसे बनवायला घेऊ.
डोस्यासाठी आपण बनवणार आहोत नारळाची चटणी. नारळाच्या चटणीसाठी लागणार आहे ओलं खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर, दाळव आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या. आता हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ आपण.
आता हे वाटण वाटून घेतलं आहे, त्याला आपण फोडणी देण्यासाठी जिरे, मोहरी आणि कढीपत्ता लागणार आहे. आता फोडणी देऊन घेऊ. मी इथे तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालं आहे. यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकून घेऊ. आता ही फोडणी आपण ह्या चटणीमध्ये टाकून घेऊ. आणि चवीपुरतं मीठ. तयार आहे आपली नारळाची चटणी. बघा, आपलं 12 ते 14 तास झालं आहे डोस्याचं पीठ किती छान फुललं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकू आपण आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इथे आपलं डोस्याचं बॅटर रेडी झालं आहे. आता आपण याचा डोसा बनवून घेऊ. गॅसवर मी आता डोस्याचा तवा गरम करायला ठेवला होता, त्यावर आपण पाणी शिंपडून घेऊ. तवा गरम झाला आहे, आता आपण डोसा बनवून घेऊ. आता डोस्याला आपण 2 मिनटं झाकून ठेवू. 2 मिनटं झाले, बघा आपल्या डोस्याला किती छान कलर येतोय. या डोस्याला मी थोडं पण तेल वापरलेलं नाही आहे. बघा किती छान कलर आला आहे. तयार झाला आपला क्रंची असा डोसा. अशा पद्धतीने डोसा आणि नारळाची चटणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.